काही तासांपूर्वी जन्मलेल्या हरिणाच्या पिल्लाला कुत्र्याच्या तावडीतून सोडवून कर्जत येथील शेलार कुटुंबियांनी त्याची चांगली काळजी घेऊन त्या पिल्लास वन विभागाच्या ताब्यात दिलंय. शेलार कुटुंबियांमुळे या हरणाच्या पिल्लाला जीवदान मिळाल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव परिसरामध्ये शेलार कुटुंबीय आपल्या काही कामानिमित्त गेला असताना त्यांना एक छोटंसं गोंडस पिल्लू पळताना दिसलं. त्याच्या मागे तीन ते चार कुत्रे लागले होते आणि हे पिल्लू जीवाच्या भीतीने कसंबसं पळत होतं. हे दृश्य पाहून चंद्रकांत शेलार, रवींद्र शेलार, बाळासाहेब शेलार यांनी या कुत्र्यांना प्रथम उलट दिशेने पळवून लावलं आणि या पिल्लाला पकडलं. त्यानंतर ते या पिल्लाला आपल्या घरी घेऊन आले. त्यास दूध पाजलं आणि तातडीने वनविभागाच्या कार्यालयाला कळवण्यात आलं. दूध पिल्यानंतर या पिल्लाला चांगलीच तरतरी आली आणि ते चांगले हातपाय हलवून मुक्त होण्यासाठी प्रयत्न करू लागले. वनविभागाने सर्जीराव बेरगळ आणि एस बी खरात या वनमजुरांना शेलार यांच्याकडे पाठवलं असता तेथे शेलार कुटुंबियांनी सदर हरणाचं पिल्लू लहान असून त्याची आणि त्याच्या आईची ताटातूट होऊ नये म्हणून हे पिल्लू काही दिवस वनविभागाने सांभाळून नंतर ते पूर्ण सशक्त झाल्यानंतरच निसर्गामध्ये मुक्त करण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यानंतर वनमजुरांच्या ताब्यामध्ये हे पिल्लू देण्यात आलं. हे पिल्लू कर्जत येथील वनविभागाच्या कार्यालयामध्ये नेण्यात आलं. याविषयी चंद्रकांत शेलार यांनी अधिक माहिती दिली.
मिरजगाव परिसरात हरण कुत्री मागं लागलेल्या अवस्थेत सापडलं. मग कुत्र्याच्या तावडीतून सुटका करून आणून जंगल खात्याच्या ताब्यात दिलं.
न्यूज.